नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये. आज आपल्या YD टॉकमध्ये गेस्ट आलेले आहेत ओम गुलेजी. हे नाशिकचे आहेत आणि आत्ता ते सध्या नॅशनल फुटबॉल प्लेअर म्हणून सध्या ते खेळत आहे आणि आज आपण त्यांच्याकडून त्यांची जर्नी जाणून घेणार आहोत. तर खास करून त्यांच्या जर्नीबद्दल बोलायचं ठरलं तर आज वयाच्या 17व्या वर्षी नॅशनल लेवलला फुटबॉल खेळणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. सो आता आपण त्यांच्याकडूनच त्यांचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार ओम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर, मी ओम गुले. मी 17 वर्षाचा आहे आणि मी एक नॅशनल फुटबॉलर आहे. मी एक अंडर ग्रॅज्युएट आहे आणि आता मी माझं पुढे स्टडीज आणि करिअरसाठी परस्यू करतो आहे.
ओके. सो ओम, पहिला प्रश्न माझा असा आहे की आपण एज्युकेशन घेता घेता ज्यावेळेस स्पोर्ट्स आपल्याला हे करायचं आहे तो फायनान्स मॅनेज करणं खूप अवघड जातं.
हो सर.
मग तू ते फायनान्शियली कसं मॅनेज केलं बुवा?
फायनान्शियली असं तसं बोलायला गेलं तर सर, मी ट्राय केलेलं, म्हणजे की पासेस विकण्याचं वगैरे मी असं थोडं मध्ये केलं होतं नवरात्रीच्या वेळेस आणि त्यामध्ये मी बराच फायनान्स मॅनेज केला होता.
ओके ओके,
जवळपास 19,000 ते 20,000पर्यंत मी तिकडे मॅनेज केले होते आणि ते मी माझ्या भले इथे फुटबॉलसाठी म्हणा किंवा मग स्वतःच्या काही खर्चासाठी मी ते यूज केलेले सर.
बरोबर.
आणि गोष्ट कसं असते की तुमचा जो सपोर्ट जो तुम्ही म्हणतात की तुम्हाला हवा, तो खरा हवा आणि जो मला भेटला होता तो माझ्या कोच सरांकडून होता. आमचे कोच जे आहे त्यांचं नाव राजेंद्र बहादूर सर आहे.
ओके,
त्यांनी 3 ते 4 नॅशनल्स खेळलेले आहे ते पंजाबमध्ये, आसाममध्ये, जम्मू काश्मीर वगैरे.
क्या बात है,
त्यांना नेव्हीकडून पण ऑफर आली होती याच्यासाठी, पण मग त्यांनी त्यांचं काहीतरी होतं, पण त्यांनी गेले नाही ते.
क्या बात है, ग्रेट. ओके.
आणि ते खूप ग्रेट कोच आहे आणि त्यांनी मला खूप हेल्प केलेली आहे, खूप मला गाईड केलेलं आहे आणि त्यासाठी खूप खूप म्हणजे मी ग्रेटफुल आहे मी खूप for my coach, for my team, for everyone.
त्यांच्यासाठी थँकफुल आहे.
कारण की फुटबॉल हा एक स्पोर्ट, तो टीम स्पोर्ट राहतो, एकट्याने तो जिंकला नाही जात.
हो, आणि आपण बघतो की आज जर ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये बघितलं तर क्रिकेटपेक्षा जास्त फॅन्स हे फुटबॉलचे आहेत, बट तरी पण इंडियामध्ये फुटबॉल हा गेम जास्त पुढे नाही जात आहे.
हो सर. नाही सर. अरे
म्हणजे आता एक रिसेंटली मी एक ॲमेझॉन प्राईमवरती एक मूवी बघितला होता, मैदान. तर त्या मैदानमध्ये दाखवलेलं की अक्षय कुमार अगदी फुटबॉलच्या टीमसाठी किती प्रयत्न करतात आणि ते फायनली ते जिंकूनही येतात.
हो.
बट त्यानंतर परत कोणती टीम पुढे गेलीच नाही आणि त्यानंतर कुणी एक दोन असे हातावरती मोजण्याजोगते आपले प्लेअर आहेत, त्यांचे नाव आपल्याला ऐकायला भेटतात, बाकी प्लेअर नाही आहेत.
नाही भेटत.
मग याच्या पाठीमागे मेन कारण काय? फुटबॉल हा भारतामध्ये का मागे राहतोय?
पहिली गोष्ट तर आपली जी ISL आहे, इंडियन लीग आहे, ती I league पण राहतं, ISL पण राहतं. तर ISL जी आहे ती एक इंडियाची ऑल ओव्हर ती लीग राहते, जी पूर्ण इंडियामधून खेळल्या जाते. आणि जी I league जी राहते ती वेरियस ठिकाणी खेळल्या जाते आणि भरपूर टुर्नामेंट्स असतात त्याचे.
बरोबर बरोबर.
पण त्याच्या सिलेक्शनसाठी खूप म्हणजे हार्डवर्क करावं लागतं.
हम्म हम्म हम्म.
त्याचे स्काउटर्स जे राहतात किंवा मग जे पण तिकडचे ऑर्गनायझर्स राहतात जे ट्रायल्स घेतात त्यासाठी, ते टॅलेंट बघतात, कोण हार्डवर्किंग आहे कोण नाही, त्यालाच महत्त्व देतात. पण मग जर का आपण फक्त खेळायचं म्हणून खेळतोय तर नाही होत सर. आपलं जर का नक्की करायचं काय, जर का आपण तेच करतोय ना सर, तरच होतं ते, नाही तर नाही होत.
बरोबर बरोबर. एक्झॅक्टली.
तरच आपलं ते पुढे सिलेक्शन होतं. आणि म्हणू शकतो की आपलं टॅलेंट किंवा मग जो पण आपला क्रायटेरिया आहे फुटबॉलचा तो थोडा मागे आहे. पण जसं आपण आता क्रिकेटचं बघितलं तर आपलं इंडिया खूप पुढे आहे क्रिकेटमध्ये, पण तसं फुटबॉलमध्ये बघितलं गेलं तर आपलं मागे आहे.
थोडेसे आपण मागे आहोत.
आणि तसं बघायला गेलं तर फुटबॉलचे जे म्हणजे पूर्ण फॅन्स आहेत किंवा एन्थुझियास्टिक्स आहेत ते ऑल ओव्हरऑल अराउंड 3.5 बिलियन आहे सर.
हो.
तर तरी आपलं इंडिया त्यात मागे आहे. आता रिसेंटली एक गोष्ट घडलेली आपलं इंडियासोबत, कतार वर्सेस इंडिया होती, क्वार्टर फायनल्स होती. तर जर का इंडिया ती गेम जिंकली असती तर ती वर्ल्ड कपसाठी क्वालिफाय झाली असती 2026च्या वर्ल्ड कपसाठी.
हम्म, हम्म, हम्म. क्वालिफाईड झाली असती. बरोबर.
पण due to referee's bad decision or whatever the conclusion came, त्याच्यामुळे नाही झाली आणि कतार सिलेक्ट झाली.
हम्म.
आणि तसं बघायला गेलं तर रिस्पेक्टफुली कतार जी आहे एक छोटा देश आहे कम्पेअर टू इंडिया, आणि तरी आपलं इंडिया फुटबॉलमध्ये मागे आणि कतार एक वर्ल्ड कपमध्ये खेळतं.